पंधरा नोव्हेंबर रोजी दोहा येथे झालेल्या आशिया कप रायझिंग स्टार दोन हजार पंचवीस मध्ये भारत आणि पाकिस्तान संघ एकमेकांविरुद्ध उभे ठाकले. पाकिस्तान संघाने हा सामना आठ विकेट्सने जिंकला. मात्र पराभवानंतरही चर्चा झाली ती भारताच्या नेहल वढेरा आणि नमन धीर यांनी घेतलेल्या कॅचबद्दल. असं नेमकं काय झालं यावेळी आणि काय आहे क्रिकेट जगतातील नवीन नियम, जाणून घेऊया सविस्तर. तर सुयश शर्मा भारत संघासाठी पाकिस्तान अ संघाच्या डावातील दहावे षटक टाकत होता. त्याच्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर माज सदाकने मिड विकेट आणि लॉंग ऑन दरम्यान मोठा शॉट मारला. नेहल वडेराने सीमारेषेवर धावत झेल घेतला. जेव्हा त्याला वाटले की तो सीमारेषेला स्पर्श करेल, तेव्हा त्याने जवळच उभ्या असलेल्या नमन धीरकडे चेंडू फेकला. नमन धीरने कॅच पकडण्यात कोणतीही चूक केली नाही, तरीही पंचांनी त्याला आउट दिले नाही. आयसीसीच्या नव्या नियमाआधारे पंचांनी निर्णय दिला होता, पण हा नियम समजला नसल्यामुळे भारतीय खेळाडूंनी पंचांना घेराव घातला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून सामनाधिकारी आणि तिसऱ्या पंचांनी हस्तक्षेप केला. भारतीय खेळाडूंची समजूत काढली, त्यांना नियम समजावून सांगितला. अखेर तिढा सुटला, खेळाडू शांत झाले आणि खेळ पुढे सुरू झाला. पण ज्या नियमाची माहिती नसल्यामुळे मैदानात गंभीर स्थिती निर्माण झाली, तो नियम तुम्हाला तरी माहिती आहे का? हा नवा नियम सांगतो की एखाद्या क्षेत्ररक्षकाने सीमारेषेबाहेरून हवेत उडी मारत चेंडूला स्पर्श केला आणि हा चेंडू दुसऱ्या क्षेत्ररक्षकाने पकडला तर तो चौकार किंवा षटकार मानला जाईल. असाच प्रकार वडेराने केला आणि त्याचा कॅच धीरने पूर्ण केला, म्हणून पंचांनी फलंदाजाच्या बाजूने निकाल दिला.